CM news, आपल्या बातम्या आपलं चॅनेल.
शिंदे साहेब, कृष्णा खोऱ्याची चांगला अभ्यास आहे तुम्हाला. आत्ता भर उन्हाळ्यात जिहे कठापूर योजनेतनं दोनदा पाणी नेलं तिकडे, कोरेगाव असू दे, खटाव, मानला. हे लिगली आहे का? म्हणजे
ते काय झालंय की खरं म्हटलं तर याच्यावर काय प्रांतिक वाद किंवा तालुका वाद होऊ नये अशी माझी इच्छा आहे. परंतु काही निर्णय घेताना त्याचे भविष्यात दुष्परिणाम काय होतील याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. निवडणुकीपुरता आश्वासनाची पूर्तता करणं आणि निवडणूक साध्य करून घेणं याला महत्त्व नसतं. माझ्या माहितीप्रमाणे जिल्ह्यामध्ये जो पाणीसाठा आहे तो मुबलक आहे आणि त्या वाटपावरून जे काही आता नवीन योजना आलेल्या आहेत त्या योजनेची सत्य परिस्थिती जनतेला सांगणं गरजेचं आहे. जसं जे कटापूरची योजना 4 माही आहे, वाहत्या पाण्यावर तुम्ही पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये अर्धा TMC पाणी तुमच्या कंट्रोल बंधारा तासगावच्या इथलं आहे, अर्धा TMC पाणी नेरमधल्या पाण्यामध्ये आहे आणि तुम्ही सांगोल्यापर्यंत पाणी देण्याचा प्रयत्न केला, त्याचं मागणी 7 TMC आहे. 4 माही योजनेमध्ये ते पाणी तुम्ही वाटप कसं करणार? मी एका अधिकाऱ्याला विचारलं, हा काय मी विरोध करतो असं नाही, उलट मिळालं तर चांगलं आहे. मी एका अधिकाऱ्याला विचारलं, बाबा हे कसं काय होणार आहे? नाही म्हणलं, हे भविष्यातलं एक पाळी आम्ही सोडू शकतो. बोला कशी? अर्धा TMC पाणी इथलं आणि अर्धा TMC पाणी, बोला नेर तलाव मग अर्धा TMC खाली करून टाकणार. तिथं मला वाटतं पुसेगावपासून अनेक पाण्याच्या योजना आहेत. काय असतं, अधिकारी जेव्हा रिपोर्ट लिहितो तो काय लिहितो, पहिलं आमच्याकडे असं होतं की होऊ शकत नाही पाणी उपलब्ध नसल्यामुळे असं. आता उलटं होतंय, देता येऊ शकतं पण पाणी उपलब्ध झाल्यानंतर द्यायचं. आणि ह्यामुळे काय झालंय, सगळ्या योजना मंजूर केल्या आणि त्याला पाणी उपलब्ध करण्यासाठी 2 TMC पाणी दिलं. यातून वाद निर्माण व्हायला लागला. अगोदरच खंडाळा धोम मलकवडीचा वाद आपल्याला माहिती आहे, लोणंदचा वगैरे चालू आहे. आता ह्या नवीन वादामुळे काय होणार आहे, प्रत्येकजण जिसकी लाठी उसकी भैंस, ते पाणी घेऊन जायचा प्रयत्न करणार. मागे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येणार म्हणून पाणी नेलं गेलं, त्यानंतर पंतप्रधान येणार म्हणून पाणी घेऊन गेले. नेण्याबद्दल वाद नाही, कारण तो पण दुष्काळी भाग आहे. मान खटावला न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेमध्ये आपलं कुठलं दुमत नाही, पण त्यासाठी सरकार म्हणून त्यांनी नियोजन केलं पाहिजे आणि ते जनतेला सांगितलं पाहिजे. जनतेमध्ये जी काय आता अस्वस्थता निर्माण झालेली आहे त्याच्यामध्ये कंट्रोल करण्याचे आणि कधी नव्हतं एवढा ह्या दुष्काळ हा फेब्रुवारीमध्ये पडलेला आहे. आता सातारा शहरालगतच्या भागामध्ये सुद्धा जर दुष्काळाची परिस्थिती होत असेल तर ते दुर्दैव आहे. याचा अर्थ खाली कुठल्या जिल्ह्याला सांगलीला पाणी सोडलं, ह्याला पाणी सोडलं, तुम्ही नियोजन करायला पाहिजे ना कशा पद्धतीने पाणी सोडताय. आणि तुम्ही, माझं तर आजही म्हणणं आहे की पिण्याच्या पाण्यासाठी सरसकट आता पाणी वापरलं पाहिजे आणि तसं जनतेला तुम्ही सांगायला पाहिजे. दुर्दैवाने कोणच सांगत नाही.
ही दुर्दैव आहे. आज जर तुम्ही पाण्याचा जर साठा बघितला तर तुम्ही 4 महिने, उर्वरित 2 ते 3 महिने तुम्हाला पाणी किती लागणार आहे हा अभ्यास पाहिजे. पिण्याच्या पाणी किती लागणार ह्याचा अभ्यास पाहिजे. ह्याचा अभ्यास सोडला आणि मग मागणी येईल त्याप्रमाणे वाटप करायला लागलं तर परत हा असमतोलपणा होईल. आणि म्हणून महान खटाव असेल, त्याप्रमाणे कोरेगाव असेल, सातारा जिल्हा असेल, सातारा असेल, ह्या प्रकारचं परफेक्ट नियोजन करून भविष्यकाळामध्ये वाटचाल करायला सुरुवात केली. आणि आत्तासुद्धा मी प्रामाणिकपणाने बोलतोय की शेतीपेक्षा पहिलं प्राधान्य पिण्याच्या पाण्याला दिलं तर बोलते पुढचे 2-3 महिने त्या ठिकाणी चांगले जातील, नाहीतर अडचण निर्माण होईल अशी परिस्थिती सध्या आहे.